बायकोन भांडण काढलं का?
आणि तू काय मला विचारतोय, तू कुठे निघाला?
बायकाने हातात घेतलाय समजा कायदा.
मग आता कुठे?
मी लग्न करायला चाललोय दुसरं.
लग्न कर आणि अशा अवस्थेत काय लागाय केस बुडबुडून झाली.
मग? का? अरे जावळाची आहे ती.
ही मिशा वाढ.
तुझ्या आईला का बैलाला व्यसन घातलेली आहे.
अशा खरी आहे काय मिशा?
आणि मग काय?
मला वाटलं फी केलं चित्र. असं जाऊ नको. थोडा जर पण पाहुण्याच्या घरी गेला, नवरीने जर बघितलं,
हा, तुला नवरीनं पसंतच केला लगा लगा तसंच करते मग.
मग आता हे बघ, थोडी थोडी केस कमी करतो, दाढी करतो.
हा, वरली.
हा.
वरली.
वरली व काय खाल्ली?
अरे नाही, हे का दाढीची.
दाढीची पण करतो, ती वरची पण. पारीला गेलो, मुख्यमंत्र्यांची दाढी केली.
बरोबर.
मला बक्षीस मिळाली.
काय दिली?
सुईदोरा.
सुईदोरा का वाकडा?
सोन्याचा, सोन्याचा.
हा, सोन्याचा होय. मला वाटलं वाकडा शिवाय लावलं नाही.
बस, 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 खाली, खाली बस.
बायकोन भांडण काढलं का?
आणि तू काय मला विचारतोय, तू कुठे निघाला?
बायकाने हातात घेतलाय समजा कायदा.
मग आता कुठे?
मी लग्न करायला चाललोय दुसरं.
लग्न कर आणि अशा अवस्थेत काय लागाय केस बुडबुडून झाली.
मग? का? अरे जावळाची आहे ती.
ही मिशा वाढ.
तुझ्या आईला का बैलाला व्यसन घातलेली आहे.
अशा खरी आहे काय मिशा?
आणि मग काय?
मला वाटलं फी केलं चित्र. असं जाऊ नको. थोडा जर पण पाहुण्याच्या घरी गेला, नवरीने जर बघितलं,
हा, तुला नवरीनं पसंतच केला लगा लगा तसंच करते मग.
मग आता हे बघ, थोडी थोडी केस कमी करतो, दाढी करतो.
हा, वरली.
हा.
वरली.
वरली व काय खाल्ली?
अरे नाही, हे का दाढीची.
दाढीची पण करतो, ती वरची पण. पारीला गेलो, मुख्यमंत्र्यांची दाढी केली.
बरोबर.
मला बक्षीस मिळाली.
काय दिली?
सुईदोरा.
सुईदोरा का वाकडा शिवाय?
सोन्याचा, सोन्याचा.
हा, सोन्याचा होय. मला वाटलं वाकडा शिवाय लावलं नाही.
बस, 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 खाली, खाली बस.
बायकोन भांडण काढलं का?
आणि तू काय मला विचारतोय, तू कुठे निघाला?
बायकाने हातात घेतलाय समजा कायदा.
मग आता कुठे?
मी लग्न करायला चाललोय दुसरं.
लग्न कर आणि अशा अवस्थेत काय लागाय केस बुडबुडून झाली.
मग? का? अरे जावळाची आहे ती.
ही मिशा वाढ.
तुझ्या आईला का बैलाला व्यसन घातलेली आहे.
अशा खरी आहे काय मिशा?
आणि मग काय?
मला वाटलं फी केलं चित्र. असं जाऊ नको. थोडा जर पण पाहुण्याच्या घरी गेला, नवरीने जर बघितलं,
हा, तुला नवरीनं पसंतच केला लगा लगा तसंच करते मग.
मग आता हे बघ, थोडी थोडी केस कमी करतो, दाढी करतो.
हा, वरली.
हा.
वरली.
वरली व काय खाल्ली?
अरे नाही, हे का दाढीची.
दाढीची पण करतो, ती वरची पण. पारीला गेलो, मुख्यमंत्र्यांची दाढी केली.
बरोबर.
मला बक्षीस मिळाली.
काय दिली?
सुईदोरा.
सुईदोरा का वाकडा शिवाय?
सोन्याचा, सोन्याचा.
हा, सोन्याचा होय.
हा.
मला वाटलं वाकडा शिवाय लावलं नाही.
बस, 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 खाली, खाली बस.
बायकोन भांडण काढलं का?
आणि तू काय मला विचारतोय, तू कुठे निघाला?
बायकाने हातात घेतलाय समजा कायदा.
मग आता कुठे?
मी लग्न करायला चाललोय दुसरं.
लग्न कर आणि अशा अवस्थेत काय लागाय केस बुडबुडून झाली.
मग? का? अरे जावळाची आहे ती.
ही मिशा वाढ.
तुझ्या आईला का बैलाला व्यसन घातलेली आहे.
अरे खरं तर काय मी?
आणि मग काय?
मला वाटलं फिर केलं चित्र. असं जाऊ नको. थोडा जर पण पाहुण्याच्या घरी गेला, नवरीने जर बघितलं,
हा, त्याला नवरीनं पसंतच केला मग का पसंत करते मग.
मग आता हे बघ, आज थोडी थोडी केस कमी करतो, दाढी करतो.
हा, वरली.
हा.
वरली.
वरली व काय खाल्ली?
अरे काय हे का दाढीची?
दाढीची पण करतो, ती वरची पण. फॉरेनला गेलो, मुख्यमंत्र्यांची दाढी केली.
बरोबर.
मला बक्षीस मिळाली.
काय दिली?
सुईदोरा.
सुईदोरा का?
सोन्याचा, सोन्याचा.
सोन्याचा होय.
हा.
मला वाटलं वाकळा शिवाय लावलं नाही.
बस, बस, खाली, खाली.